नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवूया Mango Burfi. अगदी कमी साहित्य आणि कमी वेळामध्ये ही बर्फी तयार होते. चला तर मग यासाठी साहित्य आणि याची कृती आता आपण पाहूया. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एका नारळाचा चव घेतला आहे. चव तयार करताना नारळाच्या पाठीचा काळा भाग काढून टाकलेला आहे आणि फक्त पांढरा स्वच्छ असा भाग घेतला आहे आणि मग त्याचा हा चव तयार करून घेतला आहे. साधारण 2 कप भरेल एवढा हा नारळाचा चव तयार झालेला आहे. या नारळामध्येच आता एका मोठ्या आंब्याचा गर घालायचा आहे. येथे मी हापूस आंबा घेतला आहे आणि शक्यतो हापूस आंबाच घेतलेला योग्य, कारण तो गोडही असतो, कलरही चांगला असतो आणि त्याचा गरही भरपूर निघतो, म्हणून शक्यतो हापूस आंब्याचाच वापर करावा. यानंतर यामध्ये घालायची आहे अर्धा कप साखर. साखरेचे प्रमाण योग्य ठेवलेले आहे, कारण आंबाही गोड असतो, म्हणून साखर अर्धा कप ही पुरेशी आहे. यावर आता झाकण ठेवू आणि हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलं आहे. गॅसवर आता पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचे आहे. तूप वितळले की लगेचच त्यामध्ये आंबा, नारळ आणि साखरेचे मिक्सचर घालायचे आहे. मंद गॅसवर हे एकसारखे ढवळत राहायचे आहे, खाली लागू द्यायचे नाहीये. यामध्ये आता घालूया पाव कप मिल्क पावडर. तुमच्याकडे खवा उपलब्ध असेल तर तुम्ही तोही घालू शकता. माझ्याकडे खवा नसल्यामुळे मी इथे मिल्क पावडरचा वापर केला आहे. मिल्क पावडरने सुद्धा आंबावडी अतिशय सुंदर टेस्टी लागते. यानंतर यामध्ये घातली आहे पाव चमचा वेलची पूड. घट्ट होईपर्यंत हे मिश्रण सतत ढवळत राहायचे आहे, खाली लागू द्यायचे नाहीये. याला पांढरटसर कलर यायला लागला की समजावे हे मिश्रण आता घट्ट झाले आहे. खालच्या बाजूने हे मिश्रण आता हळूहळू पांढरटसर दिसायला लागले. तुम्ही पहा, स्पॅच्युला उलटला की लगेच त्या बाजूला पांढरटसर असा कलर दिसायला लागतो, म्हणजे आपली बर्फी तयार होताना दिसत आहे. आणखीन 2 मिनिटे हे गॅसवर आपण शिजवून घेऊ.
आता हे मिश्रण आपल्याला हवे तेवढे घट्ट झाले आहे, त्यामुळे गॅस बंद करू आणि थोडेसे थंड व्हायला ठेवून देऊ. ज्या भांड्यामध्ये आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत त्या भांड्याला ग्रीसिंग करून घेऊ. आंबा बर्फीचे मिश्रण यामध्ये ओतून घेतल्यानंतर ते वरून एकसारखे प्लेन असे थापून घेऊ. आंबा बर्फीच्या मिश्रणाला इथे कलरही अगदी छान आला आहे. एका लेवलमध्ये या भांड्यामध्ये आता आपण पसरवून घेऊया. हे आता सेट व्हायला ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर मग याच्या वड्या पाडून घेऊ. आंबा बर्फी आता बऱ्यापैकी थंड झाली आहे, त्याच्या आता आपण वड्या पाडून घेऊ. मी इथे चौकोनी वड्या काढल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या तशा आकाराच्या वड्या कापून घेऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही आंबा बर्फीची रेसिपी तुम्हीही कधी बनवू शकता. तुमची आंबा बर्फी कशी झाली हे कॉमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी आपल्याला त्वरित कळेल. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा आणि खुश रहा.